हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी तुमची सगळ्यांची नव्याने स्वागत करते. तरी चला आज आपण बघणार आहोत प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग. पूर्ण कटिंग आपण पेपरवरती, अस्तरवरती आणि कापडावरती पूर्ण कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला कटिंग केल्यानंतर पॅडेड ब्लाऊज कटिंग करायचं आहे, कारण पॅडेड ब्लाऊज स्टिच करायचं आहे आपल्याला. तर त्या पद्धतीचं कटिंग आपण कसं करणार आहोत, 1 मीटर अस्तरमध्ये कटिंग करायचं आहे, 28चं माप आहे. तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळं समजून जाईल. चला तर बघा तुम्ही कटिंग मी कसं करते. तर तुम्ही बघू शकता हे आहे काय आपल्या ब्लाऊजचं माप. तर आता आपल्याला या मापावरती कटिंग करायचं आहे. आपण हॅलो, चला तर मी इथं अस्तर घेतलेला आहे. अस्तर बंद भाग माझ्या बाजूने घेतला आणि जो रिकामा भाग होता तो समोरच्या बाजूने घेतला. आता आपण पूर्ण उंची घेतली तर 14 इंच होती, 13 इंच होती, त्यामध्ये 1 इंच प्लस करून 15 इंच घेतली आणि शोल्डर टाकलं. जेवढं 13 इंच होतं त्याचं हाफ केलं आणि शोल्डर टाकलं. शोल्डरवरती 3 इंच शोल्डर सोडून आतमध्ये गळा घेतला आणि आपला गळा फ्रंटचा होता 6 इंच, तर 6 इंच गळा घेऊन गळ्याला जो आकार द्यायचा होता तो देऊन घेतला आणि शोल्डरला अर्धा इंच खाली घेतलेला आहे. क्रॉसमध्ये बोटनेकमध्ये माप व्यवस्थित बसतं म्हणून शोल्डरला खाली घेतलेला आहे. त्यावरती मी मोंढा खोली टाकली. छातीचा 6वा भाग घेऊन आपल्याला मोंढा खोली टाकायची आहे. मोंढा खोली टाकून 1 इंच आतमध्ये घेतली आणि आतमध्ये घेतल्यानंतर 0.25 आणि अर्धा इंच समोर असं काही घेऊन मी मोंढ्याला गोलाई देऊन घेते. मोंढ्याला गोलाई देऊन घेतल्यानंतर आपल्याला खाली प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. त्यासाठी मी 2.5 इंच फ्रंटच्या साईडने घेऊन 1.5 इंचचा टक्स ठेवून समोर जेवढी कमर आहे तेवढी कमर घेऊन 1.5 इंच मार्जिन ठेवलेली आहे. आता कमर आपल्याला इथं प्रिन्स कटचा टक्स पॉईंट द्यायचा आहे, तर वरतून मी टक्स पॉईंट घेते. टक्स पॉईंट आपला 8.5 होता, तर अर्धा इंच प्लस करून घेते, कारण आपल्याला शिवण्यासाठी अर्धा इंच जातं कापड, म्हणून मी अर्धा इंच सोडून टक्स पॉईंट देऊन घेतलेला आहे. टक्स पॉईंट दिल्यानंतर त्याला दोन्ही पॉईंट जॉईन केले आणि मोंढ्यामध्ये पण सरळ जॉईन करून घेतलेला आहे मी. आता मी इथं मार्जिन नव्हती ठेवली म्हणून मी साईडने अर्धा इंच मार्जिन ठेवते, कारण आपल्याला परत कमी जास्त नको, थोडंसं जास्त झालं तरी चालेल पण कमी नको, त्यासाठी मी साईडने मार्जिन ठेवून घेते. मार्जिन ठेवली आणि आपल्याला बॅक साईडला जो पार्ट घ्यायचा आहे त्याला मी थोडंसं डार्क करून फोल्ड करून आखून घेतलेला आहे.
आखून घेतलेला आहे. त्याला परत मी डार्क करून घेते आणि आपण गळा जेवढा टाकला होता तिथं मी खून करून घेतली आणि बॅकची वरची गोलाई मी 3 इंचवरती देणार आहे. बॅक पार्टचा गळा तर 3 इंचवरती मी देऊन घेतला आणि खाली आपल्याला पाठीची पट्टी 3.5 ठेवायची आहे, कारण 3 इंच रेग्युलर राहते आणि अर्धा इंच शिवण्यात जाते. आणि हा काही सध्या खूप व्हायरल नाही आहे, हा मी करायचा ठरवते. बघू आता कसा दिसतो, पहिल्यांदाच करते. छान दिसेल असं तर वाटते, माप काढताना छान दिसत होता. आणि आता मी इथं बाहीची कटिंग करून घेते. 3.5 इंचावरती बाही टाकली आणि बाहीची उंची 9 होती तर 9.5 घेतली आणि ही काय बाहीला मोंढ्याचा आकार देऊन घेतला, कारण 3 इंच खाली घेऊन मोंढ्याचा आकार दिला, कारण कोंबडा पफ घ्यायचा होता म्हणून वरतीसुद्धा 1.5 इंच वाढवून घेतलेला आहे मी. आता कटिंग केलं, ही काय आपली बाही कटिंग करून तयार आहे. तर आता मी फ्रंट आणि बॅक कटिंग करून घेते. हे बघू शकता मी बॅक कसा कटिंग करते, व्यवस्थित लक्ष असू द्या, कारण कटिंग ही प्रॉपरच झाली पाहिजे, कटिंगमध्ये काही चुकायला नको. तर आता मी फ्रंटचा टक्स काढून व्यवस्थित कटिंग करून मोंढा पण कट करून घेते फ्रंटवाला आणि फ्रंट नेक पण कटिंग करून घेते. हे माझं फ्रंटचं काही कटिंग झालं होतं, इथं नेक पण कटिंग करून घेते. आणि मला बॅकचे हुक नको होते म्हणून मी फ्रंटचे हुक करण्यासाठी फ्रंटला पण 2 पार्टमध्ये डिवायझेशन करून कट करून टाकलेलं आहे. आता आपल्याला पॅडेड ब्लाऊज शिवायचा आहे म्हणून मी त्याला डबल फ्रंटचे पार्ट हे डबल आखून घेते, कारण फिनिशिंगमध्ये छान दिसतात आणि पॅड दिसत नाहीत डबल अस्तर असेल तर. माप छोटा असल्यामुळं 1 मीटर अस्तरमध्ये व्यवस्थित सगळं काही बसून गेलेलं आहे. हे बघू शकता मी डबलचं पण इथं कटिंग करून घेतलेलं आहे. छान प्रकारे असं आपलं कटिंग इथं झालेलं आहे अस्तरचं. तर व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून पूर्ण बघितला असेल, कुठेही स्किप न करता, तर तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. आता मी बाही ही बॉर्डरवरती कटिंग करून घेते, कारण बॉर्डरला बाही खूप छान वाटेल. आपण पण बॉर्डरच घेत असतो प्रत्येक ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये, म्हणून मी पण इथं काही बॉर्डर घेतली आहे आणि काही थोडीशी बॉर्डर उरली होती एक्स्ट्राची, ती बॅक साईडला झाली तर आपण लावून टाकू, कारण ती छान वाटेल असं वाटतं मला. तर चला बघू. आता मी इथं बॅक पार्ट कटिंग करून घेते, कारण आपल्याला बॅक पार्ट हा पलटी मारायचा आहे, म्हणून एक्स्ट्राचं कापड ठेवून बॅक पार्ट मी कटिंग करून घेते.
आता हे फ्रंट पार्ट काय मी समोरासमोर अपोजिट डायरेक्शनमध्ये ठेवून फॅब्रिक ग्लूनी चिटकवून घेणार आहे, कारण ते शिवण्यासाठी खूप छान फिनिशिंगमध्ये येतं. तुम्ही कधी ट्राय केलं नसेल तर नक्की एक वेळेस ट्राय करून बघा. हे मी अशा पद्धतीने काही चिटकवून घेते. आता इथं आपलं चिटकवून झालेलं आहे. मी हे काही आता कटिंग करून घेते. कापडावरती पण आपलं कटिंग ह्या पद्धतीने असं व्यवस्थित होऊन जाईल. अस्तर आणि कापडावरती कटिंग झालं की आता स्टिचिंग करायचं बाकी असतं, ते स्टिचिंग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तुम्हाला जर माझं सोप्या पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग समजत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मी असे रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करणार आहे तुमच्यासाठी आणि तुम्हाला पण खूप काही समजेल अशी मी अपेक्षा करते. तर चला बघू आता पुढं आपलं कटिंग झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्हाला काही समजलं नसेल या व्हिडिओमध्ये तर मला कमेंट करून सांगा.
चला तर तुम्हाला जर माझं कटिंग आवडलं असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. कटिंग पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण कट स्टिच करायचं आहे, तर स्टिच केल्यानंतर आपण फायनल लुक बघू पुढच्या पार्ट 2 मध्ये. चला भेटू पुढं. बाय.